नवरात्रीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज घटस्थापनेचा दिवस आहे. तर हे बघा, आम्ही आता देव स्वच्छ पितांबराने घातलेले आहेत. हे बघा, आता हे मी पानावर देव बसवलेले आहेत. तुमच्याकडं कसं बसवतात ते पण सांगा. आणि अजून बघा फुलं घालायची आहेत. तर काय झालेलं आहे, दरवर्षी माझा मुलगा असतो बरं का देव बसवायला माझ्याबरोबर. आम्ही दोघं मायलेकं बरोबर बसवत असतो देव. आणि यावर्षी माझा मुलगा नाही तर मला जरासं वाईट वाटायला लागलं आहे, कारण तो असला की जरा बरं वाटतं. पण आज तो नाही देव बसवायला माझ्याबरोबर. कसं होतं, मी जर देव धुवून दिले तर त्याचा तो पुसायचा आणि बसवायचा देव. पण यावर्षी तो नाही तर तेच म्हणजे मला वाईट वाटतं आहे की पोरगं नाही माझ्याबरोबर. पण जिथं कुठं असेल तिथं तो सुखी असू दे एवढंच. तिथं आहे तिथं तो चांगला राहिला बास, मला बाकी काही नको आहे. माझा मुलगा असता तर आज जरा वेगळं असतं. मुलगा नाही तर माझ्यावर वेळ आलेली आहे. काय करायचं, जसं असेल तसं करत राहायचं.
किती?
देवा, चुकलं माकलं काही मान्य करून घे रे बाबा.